वाळू आरती मदन गोपाळा, नाभी कमल ज्याचे ब्रह्मयाचे स्थान, हृदयी पलक शोभे श्रीवत्सलांछन. ओ वाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा.
एक छोटंसं खेडेगाव होतं बरं.
हां.
हां, त्या खेडेगावात एक शेटजी राहत होते.
हां. हां.
शेटजीला चार सुना, चार मुलं होते आणि शेटजीचा खूप मोठा व्यापार होता.
बरं.
आणि ते तिघं मुलं वडिलांना मदत करायचे आणि जे सगळ्यात छोटा होता तो फार आळशी होता थोडा, ते काहीच मदत करत नव्हता.
हां. हां. बरं.
मग त्याच्यामुळे थोडासा राग येते ना घरात, सगळ्यांनी काम करायचं आणि एकानं नाही करायचं.
हो. नाही करायचं, बरोबर.
मग त्या तिन्ही सुना लाडक्या, ज्यांचे नवरे काम करत होते ते तिघी पण सुना लाडक्या होत्या, खूप लाडक्या होत्या त्या सासूबाईंच्या.
हां. हं. बरं. हां.
आणि छोटी सून मग तिचा रागच करायचा सगळ्या जणी.
हं.
मग ह्या मोठ्या जावा काय म्हणायच्या, आमचे नवरे सगळे एवढं काम करते तर हे करते तर तुझा नवरा काहीच काम करत नाही, मग तू घरचं काम करायचं.
हं. हां. हं.
मग तिनं असं आता काय करणार, नाही विलाज होता, करावंच लागत होतं सगळं घरचं काम करायचं.
हो, बरोबर.
तिनं आपलं सकाळी उठलं तसं सगळं करायचं.
हो. हं.
पौष महिना आला, पौष महिन्याचा पहिला रविवार होता.
हं.
आता रविवार म्हणलं पूजा नारायणाची करायची, जायचं ते, तर तिला न्यायचं नाही मग सासून सोबत.
हो. हं.
सासून म्हणायचं तू घरी थांब, आम्ही जाऊन ये, पण तू सगळं स्वयंपाक हे केला पाहिजे, आम्ही तिघी सुना आणि मी जाणार आहे.
हं. हं. हं.
मग ती धाकटी सून घरी राहायची, घरी राहायची, पहाटे उठायची.
बरं. हो.
पहिल्या काळात तांबडं फुटलं की उठत होते लोक, आता तांबडं फुटलेलं कोणाला माहीत नाही.
हां, हां. नाही.
मग तांबडं फुटलं का गं उठायचे, सासा सुना सगळ्या जणी उठून आपलं आपलं निघून जायचे.
हां.
मग ही छोटी सून आपलं पहाटे उठायची लवकर, आंघोळ सडा सडा रांगोळी सारवण.
हं.
पहिल्या काळात खूप काम होते सगळे घरचे, शेण आणायचं, सडा टाकायचा, रांगोळी काढायची, पोत्रं घोशिऱ्या सगळं करून.
हं. हो, हो. हो ना. हो.
आता जाऊ शकत नाही मी गंगेला ते, आणि ह्या सगळ्यांनी मिळून आपलं गंगे स्नानासाठी निघून जायचं.
हां, हां. हां.
आणि निघून त्यांनी सांगून ठेवायचं, आम्ही जाऊन येईपर्यंत घरचं सगळं काम करायचं आणि स्वयंपाक पण सगळं करून ठेवायचं.
स्वयंपाक करायचं. हो. हं.
मग आता हिला एवढी घाई असायची ना, सगळं मोठ्या कुटुंबातल्या स्वयंपाक हे सगळंच भरपूर लागतं, येणार जाणार खेडेगावात कोणी पण असतंय, मग ते सगळं तिने करायचं.
हं. मोठं कुटुंब. हो. हो ना. हो ना, बरोबर आहे. हं.
मग ती उठली सकाळी, काय हरकत नाही म्हणजे आता करावंच लागणार घरातलं काम, मी करते म्हणले.
हो ना. हं.
मग ह्या निघून गेल्या. सकाळी उठली, ओतल पेटवलं, पाणी ठेवलं, आंघोळ केली. आंघोळ करताना गंगा यमुना सरस्वती अवंतिका काशी चंद्रभागा यमुना, गंगा मैया मी येऊ शकत नाही तुझ्या दर्शनाला, मला तू इथंच आंघोळ घाल.
हो.
गंगामाया तिला खूप प्रसन्न होऊन तिला तिथं आंघोळ घातली घरीच.
हं. हो. हो. हं.
मग तिने आंघोळ केली, सूर्यनारायण नमस्कार केला आणि देवा मी गंगेला येऊ शकत नाही, मी तुला इथं पूजा करेल घरी तुझी.
हं. हं. पूजा करते. हं.
हा, तर काही हरकत नाही.
हं.
तिनं काय केलं, सगळं स्वच्छ केलं सगळं, आणि एक काटवट माहिती ना, काटवटीत पाणी घेतलं.
हं. हो, काटवट. हं.
माझं मन स्वच्छ आहे देवा, तुम्हाला काटवटीत गंगेचं दर्शन द्या ना, असं म्हणून काटवटीतलं
हो.
काट
हो.
दर्शन घेतलं तिने.
मन काटोट में गंगा.
हं.
मन चंगा तर काटवट हा, तसं म्हणून तिनं गंगामैयाचं दर्शन घेतलं,
गंगा.
हं.
सूर्यनारायण काढला. दोन्ही गंगामैया प्रसन्न झाली, सूर्यनारायण प्रसन्न झाले आणि तिला पैठणी पितांबर नेसायला दिला, दागदागिने दिले, मोती पोळ्याने ओटी भरली तिची आणि तिचं सगळं षोडोपचार पूजा केली तिनं, देवाची आरती केली.
हं. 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 हं.
मग तिनं आता वेळ कुठं नव्हता ना जास्त वेळ थांबायला, सगळे अलंकार अंगावर घातले देवाने तिच्या.
नव्हता वेळ नव्हता. हं. हं.
मग गंगामैयाने तिला नटवलं, सजवलं, सगळं गजरा लावला डोक्याला, सगळं व्यवस्थित केलं तिचं.
हं. हं. हं.
तिने पूजा केली, आरती केली, मनोभावे प्रार्थना केली, देवा मला माझा नमस्कार स्वीकार करा.
हं. विचार कर.
झालं. मग ती तसं तिला वेळ नव्हता ना घड्या करून ठेवायची साडीची.
हं.
तिनं काय केलं, सगळं आपल्या अंगावरचं दागिने काढले, मोती पोळ्याने भरलेली ओटी काढली, ते पैठणी काढली आणि सगळं आंबार माहिती आहे ना त्याच्यात टाकून दिलं.
हं. हं.
काय अंबार म्हणजे काय?
आंबार धान्य साठवण्याचं असते ते
आंबार पहिला होता.
<coughs> सांगा त्याचा अर्थ. हा हा
जुन्या काळात ना.
धान्य धान्य टाकायला होते ते.
आंबार म्हणजे लादणी, लादणी माहिती
हा, धान्य टाकायला.
हा हा हा
हम्म.
लादणीच्या मध्यभागी एक अशी भिंत ओढायची
हम्म.
हा हा हा.
हम्म.
आणि भिंत ओढल्याच्या नंतर त्याला एक छोटीशी पायरी करायची वर जायला आणि त्या भिंतीच्या मधून धान्य टाकायचं,
हम्म हम्म. अच्छा अच्छा, त्याला अंबर म्हणायचे.
ज्वारी गहू टाकत होते तर.
आंबार म्हणायचं. त्याच्यात तिनं काय
बरं
हा, आंबार.
करायचं, तिथं कोणी जात नव्हतं बघायला,
कोणी कणग्या म्हणत होतं ना?
नाही नाही, कणगी अलग.
म्हणून तिने तेवढ्या अडचणी टाकायचं, कारण
बरं.
आंबार खाली ह्याचा भिंतीचा.
विचारा सासू आल्या तुला कोणी दिलं ग हे, मग काय उत्तर द्यावं आपण.
हा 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 हा
सासूला काय वाटलं पुन्हा हे कुठून आणलं काय आणलं, त्याच्यापेक्षा आपलं आपलं काढायचं पटपट आणि त्या आंबारात नेऊन टाक.
हा हा हा
तिनं आता पहिल्या रविवारी खूप घाबरली, ती
हम्म.
हा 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 हा.
दिलं छान वाटलं मनाला, घातल्या मस्त वाटलं, प्रसन्न झाली नारायण म्हणजे गंगामया प्रसन्न झाली, दोघांनी खूप आशीर्वाद दिला आणि ते काढून तिनं ते टाकून दिलं त्या आंबारात.
हं. हं.
मग लग पटपट चारी ठाव स्वयंपाक करून ठेवला, ते आल्या सगळ्या आणि तिला शक्ती भेटलेली होती ना, देवाची शक्ती, तिला आशीर्वाद एवढा, तिनं पटपट पटपट काम करून टाकले.
हं. हं. हो, हो, हो. हं, हं, हं. हं.
मग तिनं स्वयंपाक केला, आल्या ह्या सगळ्या जणी, म्हणल्या बाई आपण एक पण दिसत सगळं कसं आवरलं ग, सगळं ते व्यवस्थित दिसायला, रांगोळी दिसायली, सडा दिसायला, देवपूजा झाली, सूर्यनारायण दिसायला आणि स्वयंपाक पण तयार आहे, चला जेवायला म्हणाली.
हं. हं.
आणि प्रसन्न मनानं, नाराजी थोडी पण नाही तिच्या मनात, एवढं सगळं आपण तिला काम लावतो छान बरं झालं.
हं. नाही, नाही. हं, हं.
ते जेवली, सगळं झालं. पुढचा पुढचा आणखी दुसरा रविवार आला.
हं.
दुसऱ्या रविवारी पण असंच ह्या सगळ्या जणी उठून निघून गेल्या गंगेला, गावाच्या काठीला गंगा होती, गंगेला मस्त जाताना आंब्याची झाडं, मोहर लागलेलं आंब्याला, सीताफळाची झाडं, नारळाची झाडं, नारळ लागलेले, मोराचा किड सकाळ सकाळी मोराचा आवाज खूप छान येतो कुहू कुहू केलेला, त्यांना खूप प्रसन्न वातावरण वाटायला.
हं. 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 हो, हो. हो. हो ना.
पण ह्या सुनाला त्याच्यातलं काहीच सुख बघायला भेटत नव्हतं, तिला घरचं कामच संपत नव्हतं.
नाही, नाही, सुख नाही भेटत. हो.
ह्यांनी मस्त असं प्रार्थना म्हणून नाही, आशीर्वाद म्हणून नाही, हे मजा करायचं म्हणून जात होते हे सगळ्या जणी.
हो. हो ना.
त्या निघून गेल्या.
हं.
निघून गेल्या की पुन्हा हिनं वतल पेटवलं, साडा सडा सारून रांगोळी सगळं केलं, चूल सारवली, सारवली शिराय सगळं घेतलं.
हां. हं.
नंतर तिने आंघोळ केली, गंगा गोदा आंघोळ केली, गंगामायाची प्रार्थना केली, सगळ्या गंगेने तिला आंघोळ घातली.
हां. हं.
आंघोळ घातल्या, तिला आंघोळ केली, सूर्यनारायण काढला, काठवट ठेवली, कठोर मनमे चंगात कठोटी मग गंगा म्हणून सांगितलं, दर्शन घेतलं, गंगामाया प्रसन्न झाली तिला.
तर काटून हं.
गंगामायाला वाटलं की येऊ शकत नाही माझ्या, पण ती तिच्या घरी आली तिला दर्शन देण्यासाठी.
हं. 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 हं.
गंगामाया घरी आली, तिला आशीर्वाद दिला, सूर्यनारायण तिला आशीर्वाद दिला.
हं. हं.
त्यावेळेस पण तिला भरजरी पैठणी दिलं, नेसायला दिलं, दागदागिने दिले, मोती पोळ्यानं ओटी भरली, तिला सजवलं, नटवलं, सगळं केलं गंगामाया. तिला लेक म्हणून आईचं प्रार्थना केली ना गंगामायाचं, सगळं लेकीसारखं तिला नटवलं, सजवलं, सगळं केलं.
हो हो. हं.
तिनं अजून पूजा केली, गंगामायाची केली, नारायणाची केली, सगळं केलं.
हं.
पुन्हा अशीच घाई येई पण माझा स्वयंपाक झाला पाहिजे, मला आल्या ओरडल.
झाला पाहिजे.
सासू म्हणते अजून कसा स्वयंपाक झाला नाही तुझा, म्हणून तिनं खूप घाई घाई तसंच काढलं, त्या आंबारात नेऊन टाकलं जशा तसं जेवढं तिला गेल्या वेळेस पण काढून घरी करायला वेळ नव्हता, इतकं काम होतं घरी.
हं. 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 हं, हं. हो.
पुन्हा आताची पण साडी मोती पोळ्याची ओटी भरलेली, दागदागिने सगळं तिने काढून टाकलं, काढून टाकलं आणि पुन्हा लागली स्वयंपाकाला.
हं. हं.
पुन्हा पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला, सगळं चारी ठाव स्वयंपाक केला तिनं.
हं.
मस्त आल्या की चला बसा जेवायला. सासू म्हणे मागे काय भूत का काय इतकं कसं करते पटापट ना, पुन्हा नाराजी नाही चेहऱ्या, मस्त करायला स्वयंपाक पण छान चविष्ट स्वयंपाक एकदम.
नाही नाही. हं. ते सगळे भगवंताची कृपा.
सासऱ्या हा तिला आशीर्वादच होता ना गंगामायाचा सूर्यदेवाचा, म्हणून तिला मस्त करायचा स्वयंपाक पण चवीदार करायचा छान. पुन्हा असा तिसरा रविवार आला. तिसरा रविवार पण त्या निघून गेल्या.
हं.
निघून गेल्यानंतर हिनं असंच उठली, पहिल्यासारखे सगळे कामं केले, सडा सारून, रांगोळी, देवाची पूजा, ओतल पेटवलं, आंघोळ केली, गंगामया मला आंघोळ घाल.
हं.
तिने आंघोळ घातली, सारखी आंघोळ घातली गंगामयानं.
हं.
आंघोळ झाली, देवाची पूजा केली. देवाची पूजा केली की लगेच नारायण काढला, नारायणाची मनोभावे प्रार्थना केली, सूर्यनारायण मला दर्शन दे. देवाने दर्शन दिलं तिला, गंगामयानं दर्शन दिलं, ती गंगामायाच्या पाया पडली. गंगामयानं परत तिला पितांबर पैठणी नेसायला दिली, मोती पोळ्यानं ओटी भरली, दाग दागिने घातले, गजरा लावला तिच्या केसात, सगळं व्यवस्थित केलं तिला, सजवलं नटवलं.
हं. हं.
तिनं पुन्हा तशाच पहिल्याच प्रकारे ते सगळं काढून टाकलं, आंबारात नेऊन टाकलं आणि पुन्हा लागली स्वयंपाकाला.
हं.
पहिले आपली जी जुनी साडी होती ती घातली आणि स्वयंपाकाला लागली.
हं.
स्वयंपाक केला, चारी ठाव आल्या सगळ्या जणी, बासुंदी गुलाबजामुन सगळं तयार करून ठेवलं तिनं.
हं.
बाई म्हणे हिला होतं तरी कसं एवढं इतकं पटपट, आपण तर कोणीच नाही तिच्या मदतीला, हिचं व्हायलंय कसं, पण तिला शक्ती तिच्या अंगात होती ना, देव तिला प्रसन्न झालेला होता, तिनं पटपट करून टाकलं, काय हरकत नाही, झालं तिचं.
हं. नाही ना, हो ना. हं.
चौथा सोमवारी रविवारी आला, चौथा रविवार आला.
हं. हं.
सासऱ्याला वाटलं ही सासरा थोडा मायाळू होता, म्हणजे कसं असतं सासरा थोडं नाही माया केलं तर सासरा थोडंफार वाटतं बाबा एकटीच काम करते, कशी करते, म्हणून आपण पाहावं तरी म्हणे नेमकं काय करते आपण गेल्या.
हं, हं. हो हो. हो, बरोबर. काय करते? पाहावं तरी. हां.
म्हणून सासऱ्यानं तिनं आपलं सासरे चुपचाप बसले बाहेर समोरच्या जाग्यात जाऊन.
हं.
मग तिला माहित नव्हतं सासरे घरी आहेत म्हणून. तिनं आपलं उठून पटपट करायचं, रोजची सवय दर रविवारची. उठली हा गंगामया मला आंघोळ घाल, गंगा गोदावरी सगळ्यांचे गंगेचे नाव घेतले, आंघोळ केली, आली बाहेर. सगळ्या रांगोळीत अगोदर झालेली होती, नारायण काढला, काटवट ठेवली, काटवटीत नमस्कार केला, मन में चंगा तर काटवटी में गंगा असं म्हणली ती.
हं.
झालं, गंगामाया प्रसन्न झाली.
हं.
आणि सासऱ्यानं सगळं ती गुपचूप पाहिलं, हे काय काय करते म्हणून त्यांना पाहायचंच होतं ना, ती हिला होतंय कसं एवढं, ही काय करते इतक्या पटपटीला, इतकाच सुंदर स्वयंपाक आहे, इतका चविष्ट स्वयंपाक आहे, हे व्हायलाय कसा.
हो. हं. हां.
मग ते सासऱ्यानं हळूहळू पाहिलं सगळं तिचं. ती अशीच पूजा केली, गंगामया मला प्रसन्न झाली, तिला असं खुशी वाटायली. तिनं सगळं अंगावरचं मग असं काढणार होती ती, गंगामायाने तिला, सूर्यनारायण तिला पितांबर पैठणी नेसायला दिली, दागदागिने घातले, नटवलं, गजरा माळला केसात, सगळं झालं तिचं.
हं. हम्म. हम्म. हम्म.
आणि ती असं पुन्हा पटकन जुनी साडी घ्यायला गेली आणि ती काढणार तितक्यात सासऱ्यासमोर उभा राहतो.
हम्म. हम्म.
ती घाबरली सासऱ्याला पाहून.
सासऱ्याला घाबरलं.
तिला वाटलं बापरे, सासरे म्हणतील हे कुठून आणलं, कसं घातलं, कोणी दिले तुला, इतकी घाबरली ती.
हम्म. त्यांना बघितलं ना सगळं, सगळं पाहिलं चांगलं.
पण त्यांनी सगळं पाहिलं होतं. त्यांना असं प्रसन्न वाटलं की माझी सून दर रविवारी हे करते आणि मला सांगितलं पण नाही तिने.
हो.
पण ती भीतीने कशी सांगेल बरं, म्हणजे भीतीच होती ना तशी.
हम्म. हम्म. नाही सांगत, सगळ्याचा दबाव होता. हम्म.
सासूबाईनं करून ठेव सुनबाई, मी पण जी आत्याबाई म्हणायचं, मोठ्यानं बोलायचं लाग नव्हता, हळू ना हो करते हा असं म्हणायचं, निघून जायचं.
हम्म. नाही. हो. हम्म. हम्म.
ते निघून गेलं की ना आपलं आपलं करायचं.
हम्म.
मग सासरे म्हणे अजिबात ते कपडे काढायचे नाही म्हणे अंगावरचे, तसंच राहू दे ते अंगावर म्हणले, काढू नकोस म्हणले, राहू दे आणि तू इथं बसून राह म्हणजे.
बरोबर आहे तिचं, त्यांचं सासऱ्याचं बरोबर आहे. ते देवानं दिलेलं कशाला काढायचं? हम्म.
ढाळचत बसवलं तिला, चौरंग टाकला बसायला आणि तिला अशीच बसवली जशाल तशी लक्ष्मीसारखी नटवलेली होती.
हम्म. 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 हा. हा.
गंगामायानं सूर्यनारायण तिला सगळं दिलेलं होतं, तिला असं बसवलं चौरंगावर छान, ती बसून राहिली चौरंगावर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिला भीती वाटाय ना, पण आता जर मी स्वयंपाक नाही केला, सासू म्हणजे का गं स्वयंपाक का नाही केला तू, तुला काय सांगितलं तू काय केलंस, मस्त बसली इथं नटून.
हो ना, सासूचं काय. हम्म. हो. हं. हम्म.
सासरे म्हणले अजिबात हलायचं नाही, तुला मी सांगालो ना हलशील तर बघ म्हणे तू.
हम्म. हो. हम्म.
तिला भीती वाटायली पण तशीच अशी खाली मान घालून बसली.
हम्म.
आता काय करणार, सासऱ्यांचे मन सांगितलेलं ऐकावंच लागते, सासूचं ऐकावं लागते.
हो. हम्म. हो.
मग सासऱ्यानेच बसवल्या, बसली ती. तितक्यात आल्या ह्या सगळ्या जणी, तीन सुना सासू सगळ्या जणी आल्या घरी.
हम्म. हम्म. हम्म.
अगं बाई आज तर थाटत दिसायलाय, महाराणीच बसली म्हणे.
हम्म.
आणि स्वयंपाक गिपाक काय केलाय का नाही बघितलं, स्वयंपाक असं काहीच नाही केलं, वरण नाही, भाजी नाही, पुरण नाही, आज तर काहीच नाही म्हणल्या, काहीच केलं नाही.
हम्म. हा.
काय ग म्हणल्या, स्वयंपाक कोण करणार, तुझा बाप येऊन करेल काय स्वयंपाक?
हम्म. हा. हा.
सासू जोरात बोलली, नाही आत्या बाई करते हा आता.
हम्म.
सासरा म्हणे अजिबात ते स्वयंपाक करणार नाही, चला या म्हणे लागा स्वयंपाकाला.
हम्म. सगळ्या स्वयंपाकाला.
तुम्ही तीन रविवार जाऊन गंगेला गेल्या, स्नान केलं, काय आणलं ग म्हणल्या तुम्ही, काय आणलं सांगा म्हणले.
हम्म. काहीच नाही.
सासरा थोडा कडकच बोलला, मग तिघींना पण चौघींना पण.
हम्म.
मग त्यात म्हणलं काय आणलं म्हणजे या म्हणला इकडं. मग त्यांनी सगळं सुनबाई मग तिने सांगितलं सगळं सासऱ्याला की मी असं असं पूजा करत होते, मला पहिल्या रविवारी पण ही पैठणी हे दागिने सगळं सासऱ्यासमोर मांडून ठेवलं आणि दाखवलं, मला एवढं देवाने दिले हे असे म्हणून.
हम्म. हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
आणि ते पाहिलं पण होतं ना सासऱ्यानं देवाने दिलेलंच म्हणून.
हम्म. हम्म.
मग ते सगळं सासऱ्यानं असं व्यवस्थित घड्या घालून मस्त ठेवून दिलं.
हम्म.
हे पहा म्हणे तुम्ही तिला नेलं नाही पण तिला देव घरी प्रसन्न झाला, गंगामाया घरी आले, सूर्यनारायण.
हम्म. हम्म.
सासऱ्याने तिला विचारलं की बाई तू पहिल्या रविवारचं कुठं ठेवलंस? मग तिने आंबाराकडे नेऊन दाखवलं, सासऱ्याला काढून दाखवलं, सासऱ्याने मधलं सगळं काढलं, घड्या घालून व्यवस्थित असं सजवून ठेवलं लजत.
हम्म. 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 हम्म.
मग दाखवलं त्यांनी सगळं ते. मग त्या सासऱ्याला खुशी वाटली की प्रत्यक्ष देवाचा प्रसाद होता ना तो, आशीर्वाद देवाचा होता की आपल्या सुनाला एवढं देवाने दिलंय म्हणलं चांगलंच वाटतं ना कोणाला पण.
हम्म. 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 हम्म.
मग तिचे पण डोळे भरून आले, त्यांना पण असं खूप वाईट वाटलं की आपण हिच्या इतके एवढे वर्ष अत्याचार केला आणि हिने असा सहन केला चुपचाप, एक शब्दही कोणाला न सांगता सहन केला आणि काही म्हणली पण नाही.
हम्म. हो ना, बरोबर. हो ना. हो ना.
एवढं देवाने दिलं ते सुद्धा आम्हाला काहीच सांगितलं नाही ना.
हम्म. हम्म.
नव्हती ना की मी सांगू शकते हे मला दिलंय म्हणून नाही होती सांगत ती.
सांगू शकते.
मग त्यांना खूप वाईट वाटतं की आपण याच्यावर किती अत्याचार केला. मग त्यांनी म्हणे तू बिलकुल काम करायचं नाही, राहू दे असंच.
हम्म.
मग ते आल्या म्हणे सासूबाईने पाहिलं, सगळ्यांनी पाहिलं, स्वयंपाक नाही, काहीच नाही, जशाल जसे कामं घेतलं तिथं.
हम्म. हम्म.
का गं म्हणे महाराणी आज काहीच केलं नाहीस.
हम्म.
करते आत्याबाई जी आत्याबाई आता करते. ह्या सुद्धा ते हळूच बोलली सासूला, मोठं नाही म्हणले मी नाही करणार म्हणून. मग तिनं केलं सासूबाई करते हा बरं म्हणे. सासऱ्याने तिला उठू दिलं नाही, अजिबात उठायचं नाही म्हणे, करते तर नाही त्याला. मग ते म्हणे का ग का करणार नाही, ती करणार तीच करणार, आम्ही नसतो काम करत म्हणल्या त्या मोठ्या जावा तिने सांगितलं, आम्ही नाही तीच करणार म्हणल्या. सासऱ्याला उठून बोलायला त्या, पण ही काय नाही करते हा मी आत्ता करते बरं लवकर लवकर करते असं म्हणे. सासरा म्हणे तुम्ही तीन तीन रविवार तुम्ही तिकडं गेला गंगेला गंगा स्नानाला सूर्याच्या पूजा करायला, तुम्ही काय आणलं ग म्हणे जाऊन सांगा बरं. आणि हिनं घरी बसून हिला घरीच सगळं दिलं देवानं. गंगामाई तिला प्रसन्न झाली, सूर्यनारायण प्रसन्न झाले आणि तिला घरीच सगळं दिलं. तुम्हाला तर काहीच दिलं नाही. आणि याच्यापुढे तिला अत्याचार करायचा नाही आणि ती एकटी काम करणार नाही, सगळ्यांनी मिळून काम करायची असं म्हणजे साठा उतराची कहाणी. पाच सुफळ. जसा सूर्यनारायण छोट्या सुनाला सगळ्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो संपूर्ण आजचं पुष्प सूर्यनारायण चरणी प्रसन्न अर्पण.
साठा.